आणि हे बघा आमच्या दाभोल खाडीच्या रस्त्यावरचे खड्डे खूप. तर चला प्रवास. तर मी तुम्हाला आता डायरेक्ट गणपतीपुळेला.
आणि हे शॉर्ट कपडे घालायला बंदी आहे. तर मित्र तुम्ही नक्की या या मंदिरामध्ये, खूप सुंदर मंदिर आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मंदिरात जाताना बोट दाखवली, त्या बोटीच्या आतमध्ये आल्यावरती समजलं इथे लाकडापासून बरंच मंदिर वगैरे बोट वगैरे बनवले जातात.
तुम्ही आता कुठून आलात?
आम्ही ओनीतून, दाभोल.
ओनी.
नमस्कार, मी Durvankur Sarang, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी फॅमिलीसोबत जातोय गणपतीपुळेला. तर मित्रांनो, माझी पहिलीच व्हिडिओ आहे आपल्या परिवारासोबत माझ्या. तर मित्रांनो, खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे. आणि मित्रांनो, गणपतीपुळेला जातोय, पहिल्यांदा जातोय, याच्या आधी कधी गेलो नव्हतो. तर मला काय तिकडचं जास्त माहीत नाही आहे, पण मी तेवढा मला तुम्हाला दाखवता नाही तेवढं मी तुम्हाला दाखवीन. तर मित्रांनो, आता मी कपडे वगैरे बदलून प्रवासात भेटतो तुम्हाला. चला भेटू प्रवासात, चला. तर मित्रांनो, गणपतीपुळेच्या प्रवासाला निघालो आणि हे बघा आमच्या दाभोल खाडीच्या रस्त्यावरचे खड्डे, खूप खड्डेच खड्डे आहेत, पूर्ण रस्त्यालाच खड्डे आहेत. तर माझी नम्र विनंती आहे, तर ही व्हिडिओ नक्की शेअर करा, की इतकी शेअर करा की रस्ते लवकरात लवकर सुधारले पाहिजे. आणि मित्रांनो, प्रवासात बनून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला. तर मित्रांनो, आता आपण आहोत फेरीबोटीमध्ये. तर दाभोलमधून तरीबंदरला जायला फेरीबोट लागते. तर चला फेरीबोटीचा प्रवास बघा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो तरीबंदरच्या पट्टीवर. तर मित्रांनो, आता आपण इकडनं जाणार आहोत गॉगर मार्गेन. तर प्रवास बघत राहा. चला.
तर मित्रांनो, आपल्याला गणपतीपुळेला जाताना दोन फेरीबोट लागतात, एक दाभोलची आणि एक तवसालची फेरीबोट. ही तवसालची फेरीबोट आपल्याला जयगडमध्ये सोडेल आणि जयगडमधनं आपला पुढचा प्रवास सुरू होईल. तर चला प्रवास एन्जॉय करा. तर मित्रांनो, फायनली आपण जयगडमध्ये पोचलो आहे आणि आता आपण जयगडमधनं जाणार आहोत गणपतीपुळेला. तर मी तुम्हाला आता डायरेक्ट गणपतीपुळेला भेटतो. चला प्रवास बघा.
तर मित्रांनो, फायनली आपण गणपतीपुळेला पोहोचलो आणि ही बघा फॅमिली माझ्या पाठीमागं, काका आत्ते वगैरे. तर मित्रांनो, आपण आता गणपतीपुळेला पोहोचलोय आणि इथे बघू शकता.
तर मित्रांनो आम्ही आता दर्शन वगैरे घेऊन आलो आहे मंदिराच्या बाहेर आणि इकडे समुद्र आहे आणि इकडे मंदिर आणि इकडे आपल्यासोबत आलेले परिवार पूर्ण हे बघ. आणि इकडे खूप सुंदर असा समुद्र आहे आणि हा मंदिर खूप मस्त वाटला. तर आता महाप्रसाद खायला जाऊया, चला. तर मित्रांनो आता आम्ही जेवण वगैरे इथे बसलोय. हे बघा ते काका जेवतायत, इथे आत्या वगैरे आहे, खुशी आहे आणि इथे दीदी आहे. तर एक नंबर जेवण असतो, तुम्ही या आलात की महाप्रसाद नक्की घ्या. 2च्या नंतर बंद असतो. तर आम्हाला मिळाला आहे महाप्रसाद, खूप सुंदर होता. तर चला नंतर पुढे भेटू. तर मित्रांनो या मंदिराच्या आतमध्ये जाताना काहीतरी नियम आहेत की कपडे कसे घालायचे ते. हे रे बघा, साडी आणि सदरा आणि फॉर्मल पॅन्ट आणि फॉर्मल कपडे आणि पंजाबी ड्रेस आणि हे शॉर्ट कपडे घालायला बंदी आहे. तर मित्रांनो तुम्ही येताना शॉर्ट कपडे घालून येऊ नका, एवढीच तुमच्याजवळ विनंती. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे, तर तुम्ही नक्की या आणि नक्की भेट द्या. आता आपण जाऊया डायरेक्ट ब्रिजवरती, आपण समुद्रावरती जाऊया, चला.
तर मित्रांनो, आता आपण गणपतीपुळेवरनं आलोय इकडे या मंदिरामध्ये. जय विनायक मंदिर इथे आहे. तर इकडे गणपतीपुळे आहे. तर चला मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप सुंदर आहे मंदिर. तर इकडे बघा पूर्ण फॅमिली आहे आणि तिकडे गाडी लावलेली आहे. बघू तिकडे फोटोशूटला एक बोट ठेवलेली आहे फोटोशूटला, ती बघा ही फोटोशूटला बोट आहे. बघा इकडे काका आहेत आणि इकडे मस्त अशी झाडं आहेत. हे बघा आल्या आल्या फोटोशूटला सुरुवात पण केलाय.
सगळं दाखवतो ना.
काय ना, गणपतीला आला, गणपतीपुळेला आलात कधी तर या मंदिराला सुद्धा भेट द्या. आणि खूप माणसं सुद्धा, आम्ही येणार नव्हतो, आम्ही जात होतो डायरेक्ट बाहेरशीच, पण आलो बघूया. खूप सुंदर असं वाटलं आम्हाला बाहेरशीच बघूनच. आतमध्ये आलो तर खूप सुंदर आहे. तर बघू चला आतमध्ये गणपती बाप्पा बघूया आणि चला नंतर भेटतो.
तर तुम्ही या मंदिरात आलात आणि कधी कचरा वगैरे असला तुमच्याकडे तर मित्रांनो इथे कचरापेटी आहे, तर कचरापेटीत टाका कचरा, कारण एवढं सुंदर असं मंदिर आहे ना, खूप साफसफाई आहे. तर तुम्ही कधी आला तिकडे तर कचरा करू नका, एवढी माझी नम्र विनंती आहे. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे.
स्वस्तिक दाखव, स्वस्तिक
आणि इथे बघा स्वस्तिक केलेलं आहे, हे बघा ते स्वस्तिक आहे.
नाही ते ओम.
आणि इथे ओम आहे, हे बघा खूप सुंदर मंदिर आहे, नक्की भेट द्या या मंदिराला. हे बघा
दोन स्वस्तिक एक ओम.
दोन स्वस्तिक आहे, एक ओम आहे. कधी आलात तर नक्की भेट द्या. आणि तुम्हाला विनंती आहे, कधी आलात तर प्लॅस्टिकची बाटली वगैरे पिशवी वगैरे इथे टाकू नका. खूप सुंदर असं मंदिर आहे. हे विहिरीत मस्त मंदिर आहे. मित्रांनो चप्पल इथे काढून जायचे आहेत, हे बघा इथे चप्पल काढायचे आहेत. तर मित्रांनो आपण गणपतीपुळेवरनं जाणार होतो बाहेरशी, नशीब आपल्याला कितका मोठा गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे. ही मूर्ती बघा पहिली तुम्ही, माझ्या मनातच भरली. एक नंबर गणपती बाप्पा आहेत. आपल्याला माहितीसुद्धा नव्हतं आहे की इथे एवढे मोठे गणपती बाप्पा आहेत आणि खूप सुंदर आहेत. खूप सुंदर असं मंदिर आहे. हे बघा तुम्ही नक्की या देवदर्शनाला आणि इथे नक्की भेट द्या. तर चला भेटतो नंतर. तर मित्रांनो, आपण गणपती बाप्पाचे दर्शन वगैरे घेतले आणि इथे काका आहेत, तर आपल्याला या मंदिराबद्दल थोडीशी माहिती देणार आहेत, ते आपण थोडीशी माहिती ऐकूया. तर काका, मूर्तीची स्थापना कधीपासून झाली?
स्थापना आली. प्रथम माझं नाव सांगतो, दीपक रघुनाथ तेरेसाई माझं नाव.
हां सांग.
इथं माझं गाव जवळ 10 किलोमीटर गाव आहे पोलिसरे म्हणून. तर इथे मंदिराचे जिंदाल कंपनी, हे कंपनी JSW Jindal company देऊळ हे बांधलेलं आहे गणपती जय विनायक मंदिर बांधून जवळजवळ आता 12 वर्षे झाली.
हां.
आणि मूर्ती आहे गणपतीची पंचधातूची आहे.
पंचधातूची.
पंचधातूची 800 किलो वजन, 8 फूट, 800 किलो वजन, 8 फूट उंची.
हां
आणि प्रसिद्ध मूर्तिकार लालबाग ते विजय खातू, म्हणजे ते आता वारले, पण त्यांनी बनवलेली मूर्ती विजय खातूने लालबाग ते म्हणजे गणपती बनवतात ते मूर्तिकार ह्या मूर्तीचे.
हां, खूप सुंदर. हां, लालबागचा राजा.
त्याच्यानंतर परिसर चांगला मोठा आहे, जवळजवळ 15 एकरमध्ये सगळी जागा आहे मंदिराची.
हां
त्याच्यानंतर इथे गार्डन दिसतं बाहेर संपूर्ण, म्हणजे गेटपासून वरपर्यंत.
हां
त्या गार्डनचं नाव नक्षत्र गार्डन म्हणून आहे. आता नक्षत्र गार्डन नाव का, तर त्याचं कारण आपली माणसाची जी जन्मनक्षत्र असतात, म्हणजे कोणाची प्रत्येकाचा जन्म होतो तो नक्षत्र असतं, तो जन्मनक्षत्र, ते 27 नक्षत्र, अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृगशिरा, म्हणजे 27 आहेत.
हां
म्हणून ते त्या 27 नक्षत्राचे झाडं लावलेली आहेत प्रत्येक वेगवेगळी, प्रत्येक नक्षत्राचं वेगळं झाड आहे.
हां
म्हणजे ज्याचा जन्म ज्या नक्षत्रावर असेल त्याने त्या झाडाखाली बसायचं आपले मनशांती मिळते असं ते, म्हणून ते नक्षत्र गार्डन त्याला म्हटलेलं आहे. आणि इकडे तलाव ठेवलेले आहे, मासेवर ज्यात रंगीबेरंगी सोडलेले आहेत ते ह्या साईडला पण तलाव आहे, म्हणजे पाणी गार्डन वगैरे लावण्यासाठी.
हां हां.
तसेच ह्याचा उत्सव, वार्षिक उत्सव म्हणजे स्थापनेचा दिवस, माघी गणेश जयंती, हां, 13 फेब्रुवारी 2013 ही स्थापना झाली, तो उत्सवाचा दिवस आहे.
गणेश जयंती. हां
म्हणजे दरवर्षी त्या दिवशी उत्सव माघी गणेश ते एक दिवसाचा उत्सव असतो.
हां, अच्छा
तेव्हा इथे होम हवन सगळ्या गणेशाचे सर्व कार्यक्रम असतात. दुपारी आरती, महाप्रसाद, रात्री काही कार्यक्रम असतात. एरवी संकष्टीला पण कार्यक्रम असतात काय नाही काहीतरी.
अच्छा,
अशा रीतीने सगळं व्यवस्थित चांगलं आहे, कंपनी बांधलं आहे.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. <laughs>
आणि तुम्ही नक्की या या मंदिरामध्ये, खूप सुंदर मंदिर आहे आणि एकदम मन असं प्रसन्न होऊन जातं इथे आल्यावरती आणि खूप मजा आली. तर आता मित्रांनो आपला पुढचा प्रवास बघा आणि भेटू पुढच्या प्रवासात. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला मंदिरात जाताना बोट दाखवली, त्या बोटीच्या आतमध्ये आल्यावरती समजलं इथे लाकडापासून बरंच मंदिर वगैरे बोट वगैरे बनवले जातात. तर चला मी तुम्हाला ते दाखवतो आणि नंतर त्या काकांजवळ थोडंसं बोलू. चला.
तर मित्रांनो, आता तुम्ही सगळे वस्तू बघितले, ते या काकांनी बनवलेले आहेत.
हां, नमस्कार.
तर जरा काकांची माहिती घेऊया.
नमस्कार, धन्यवाद.
हां, जरा तुमची बोट कधीपासून बनवायला सुरुवात केली?
मी आता जवळजवळ दोन एक महिने झालेत. म्हणजे थोडीशी संकल्पना तयार केली.
हां,
हाताने बनवले, आईस्क्रीमच्या काढायचे एक एक वस्तू जवळजवळ 18-19 वर्षे लागली या गोष्टीला. तर हस्तकलेतून जरा एक कला आणि लोकांना बघण्यासाठी एक तयार केलं, एक संकल्पना वेगळी.
आणि विकता वगैरे का?
काय आलं आहे आता ते डेव्हलप करतो. तो तुम्हाला जशी वस्तू आवडलेल, बघा समजा ही ताजवा आवडला तर मी ती वस्तू मी बनवून देऊ शकतो.
हां.
पण आता थोडासा माझा काही उद्योग आहेत ना, मच्छीचे, वॉटर स्पोर्ट, मोरे वॉटर स्पोर्ट असे उद्योग आहेत, त्याच्यामुळे आता मी डेव्हलप करणार ते असं.
हां. खूप सुंदर आहेत.
तर माझी म्हणणं काय, तुम्ही आता कुठून आलात?
आम्ही ओनीतून, दाभोल.
ओनी, दाभोल ओनी. तर तुम्हाला तुमच्या गावात तुमच्या मित्रांना संपर्क साधा आणि तिथे सांगा की एक बघण्यासारखे एक बोटीमध्ये एक म्युझियम आहे छोटंसं, आणि तिथे जय विनायक मंदिर, गणपती मंदिर, कोल्हापूर मंदिर हे हाताने बनवलेले असे एक संकल्पना आहे.
हां. हां.
धन्यवाद. चालते, ओके. ओनी ओनी भाटी, ओनी भाटी आमचा समाज आहे तिथे खाली.
तर मित्रांनो, खूप सुंदर असे मंदिर वगैरे बनवले तिथे, राम मंदिर वगैरे.
हा.
आणि हे काका तर खारवीच आहेत, हे मला पण आत्ताच समजलंय. तुम्ही नक्की येऊन भेट द्या, कारण हे सुद्धा खारवी आहेत, आपण सुद्धा खारवी आहेत. आणि खारवी सर्व बांधवांनी नक्की येऊन इथे भेट द्या आणि खूप सुंदर असं काम आहे. तर आता भेटू आपण प्रवासात पुढच्या. चला. नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कालच्या व्हिडिओला आज शेवट करतो. काल मित्रांनो आपण गेलो होतो गणपतीपुळेला. गणपतीपुळेला खूप मजा आली. आणि मित्रांनो येताना आपल्याला आपलाच खारवी बांधव मिळाला. खूप सुंदर असा व्यवसाय करतोय, लाकडापासून बोटी आणि मंदिरं बनवतोय. आणि तर तुम्हाला हे मंदिरं वगैरे बघायचे असतील आणि विकतसुद्धा घ्यायचे असतील तर मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर साईटला आहे. लवकरच आपल्या खारवी बांधवाला कॉन्टॅक्ट साधा आणि लवकरच तुमच्या घरी मंदिरं आणि बोटी वगैरे घेऊन जा. आणि खूप सुंदर असे सुंदर काम आहे त्यांचं. मी स्वतः तिथे जाऊन बघितलं आहे आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो खूप सुंदर काम आहे आणि चांगली तुम्हाला वस्तू मिळेल.
आणि मित्रांनो, आपण जय विनायक मंदिरसुद्धा बघितलं. तर तुम्ही गणपतीपुळेला गेलात तर जय विनायक मंदिराला सुद्धा भेट द्या, खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि पहिलीच मित्रांनो व्हिडिओ होती आपली आपल्या परिवारासोबत. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा आणि लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण करा. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आत्ता सबस्क्राईब करा आणि लवकरच 10,000 सबस्क्राईब पूर्ण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि चला भेटू अशाच व्हिडिओत.